जांब दोन मिनिटं. माग मागच्या वेळी जांबूतमध्ये घटना झाली. अं, आमचा सप्ताह होता त्या दिवशी, काल्याच्या दिवशी घटना झाली. आदल्या दिवशी आम्ही आंदोलन केलं. आम्हाला लेखी दिलं की आम्ही आठ दिवसामध्ये, लेखी दिलं आम्हाला साहेबांनी, आरोग्य साहेबांनी, की आठ दिवसामध्ये आम्ही सगळी यंत्रणा राबवू आणि इथले कमीत म्हणजे जास्तीत जास्त आम्हाला जे शेवट शक्य आहेत तेवढे पिंजरे लावून आम्ही इथले वाघ नेऊ. परंतु तशा कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी झाली नाही साहेब. आणि ज्यावेळेस घटना घडते त्यावेळेस सगळे सतर्क असतात. म्हणजे अं, जो पब्लिकचा रोष आहे त्या रोषनी सगळे सतर्क, साहेब सगळे येतात, तुम्ही आले, सगळ्या सगळ्यासाठी येतात, परंतु पुढे अंमलबजावणी होत नाही, त्यामुळे हा रोष आहे. आज जे मा- मंत्री मा- महोदय म- येण्याची मागणी होती ती नंतर जी कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी होत नाही म्हणून ही मागणी आहे. आमचं काय म्हणणं आहे, आता जांबूतमध्ये काही ठिकाणी असे हॉटस्पॉट आहेत. आता जोरीमळा आहे इकडलं फाकटे रोडला, त्या जोरीमळ्यामध्ये एक वाघीण काल परवापासून दिसते आणि ती वे वेताला आहे, जवळजवळ वे- वेताला आहे, तिला चालता येत नाही व्यवस्थित, फास्ट चालता येत नाही, ती रोज दिसते. तर कमीत कमी असे जे हॉटस्पॉट आहे तिथं त्वरित पिंजरे लावून त्यांना बंदिस्त केलं जावं ही एक आमची मागणी आहे. आणि <clears throat> वनमंत्री येण्यामागचं कारण प- म- ग्रामस्थांचं म्हणणं काय, कारण याची तीव्रता जी तुम्हाला माहिती आहे, जी तुम्ही त्यांच्यापर्यंत जरी पोहोचत असला तरी कदाचित त्यांना ते ते वनमंत्री आहे ते शहरी भागातले, ग्रामीण भागातला माणूस वनमंत्री असता तर त्यांना त्याची तीव्रता जास्त माहीत झाली असती, त्यांना ती तीव्रता माहीत नाही. म्हणून कमी कमीत कमी त्यांनी इथे येऊन या याचं गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर पावलं पावलं उचलावे अशी आमची अपेक्षा आहे.
ती ती पण त्यांना विनंती केलेली आहे. ते निश्चित इथे येतील. मी त्यांना घेऊन येईल. आजच येतील याची काय मी गॅरंटी देत नाही.
काय येऊ द्या ना, उद्या येऊ द्या, काय नाही अडचण.
आपण असं राहू.
हे बघा कसं आहे, अशी गंभीर घटना झाल्यानंतर तुम्हाला उदाहरण सांगतो. पिंपरखेडचं त्या मुलीच्या छोटा झालं, तातडीनं आम्ही दोघे हॉस्पिटलला गेलो. त्याच्यानंतर त्यांनी तातडीनं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अजितदादांची बैठक लावली. त्यावेळेला सगळे आमदार खासदार त्या ठिकाणी उपस्थित होते आणि दिल्लीशी बोलले, त्या मंत्र्या दिल्लीच्या मंत्र्यांशी बोलले, कलेक्टर वगैरे सगळे होते. तातडीनं तिथल्या तिथं दोनशे पिंजरे ऑर्डर करण्याची सूचना दिली आणि त्यांनी त्याप्रमाणे कारवाई चालू झालेली आहे.
साहेब, त्या पिंजऱ्याचा काही उपयोगच नाही काही.
ऐका ना,
काय ते- त्या पिंजरा तर आम्हाला यांना मारायला काय तर तुम्ही उपाय काढा, ते पिंजरा लावून काय उपयोग आहे?
मला बोलू द्या तर खरं.
हा हा पिंजऱ्याचा काय फायदा नाही तुम्हाला सांगतो.
मग ठीक आहे ना, तो जो तो जो फायदा नसेल, ऐका,
पिंजऱ्याचे पुरू शकत नाही. एका गावात पाचशे पिंजरा लावा लागतील तेव्हा तुम्हाला सांगतो वन
नका आम्हाला
त्याच्या व्यतिरिक्त ऐका तुम्हाला,
अरे ऐकून तर घ्या.
पिंजऱ्याचं स्वप्न नको.
अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ऐका तुम्ही.
ऐका, त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा अजितदादा पवारांचं बोलणं केंद्रीय मंत्र्यांशी झाले, ते परदेशात होते, त्यावेळेला त्यांनी सांगितलं जर हजार बिबटे इथं असतील तर त्याच्यासाठी हजार बिबट्यांसाठी निवारा केंद्र करण्याचं आपण हे करू, तुम्ही दिल्लीत या, अशा प्रकारची सुद्धा चर्चा झालेली आहे. त्यामुळे झालं
अहो मोकार वावर आहे त्यांचा,
तवर पोलीस किती जाती
ना,
वन खात्याचं मोकार
नाही
मंजूर आता त्याला सगळं झालंय. दहा वर्ष नाही, माझ्या माहितीप्रमाणे दोन वर्षापासूनच आहे ते आणि त्याला आता मंजुरी मिळाली, टेंडर झालेलं आहे, काम पण चालू आहे त्याचं.
दादा, आता ज्या बिबट्याने हल्ला केलेला आहे
पिंजऱ्याचा काय फायदा आहे?
हा,
तो बिबट्या नरभक्षक म्हणून जाहीर झाला पाहिजे.
आज धरलं का उद्या सोडायचं.
त्याला साहेब, जसं आपण म्हणले की त्याची परवानगी घेणं गरजेचं आहे, ते पण आता जर अधिकारी जर इथं वनमंत्री साहेब इथं जर आले तर ते देतील ना आदेश.
पाणी भरायला तर होतोय, बिया वाटत आहे पाणी भरायला जायला.
आपण जसं एखाद्या घटनास्थळी ग- गेल्यानंतर तात्काळ सरकारला निर्देश देता किंवा प्रशासनाला निर्देश देता की अशी अशी आपत्ती घडलेली आहे, आपण अशी अशी कारवाई केली पाहिजे. तसंच वनमंत्री जर इथं आले ऑन the spot, जर त्यांनी त्यांच्या मनाने जर निर्णय घेतला की तुम्ही तात्काळ तिथं आदेश देतो, तुम्ही त्याला गोळ्या घाला.
हा, जिल्ह्याचा कलेक्टर आणि वनमंत्री ना, ते दोघं जण इथं येऊ द्या, तुम्हाला सांगतो. भले दोन दिवस लागू द्या, जाऊ द्या, काय होत नाही आता ती.
तुला हे माहिती आहे का, गोळ्या घालायचे आदेश वन मंत्र्याकडे
बाकीच्या जनतेला बी जगण्याचा अधिकार आहे ना.
राजू, राजू, तुम्ही बोलूच नका.
अधिकार आहेत का ते?
तुम्ही कशाला बोलता मध्ये? आता आम्ही बोलतोय ना, कोणीच बोलू नका ना. धजमा होतोय ना, कारण वाता
पण बाकीच्या लोकांना पण जगण्याचा अधिकार आहे ना. घाबरत रागा जगायचं आम्ही. असं पाणी भरायला जायचं नाही दिवसात. आम्ही कलेक्टर सरांकडे अर्ज केला, त्यांनी ते म्हणले लायसनच देत नाही. आता आम्ही आमच्या स्व आम्हाला बिबट्या मारण्यासाठी नको आहे लायसन ना, आम्हाला शेती करायची ना, ऊसाची शेती आहे आमची. तर लायसनच इश्यू नाही करत आहे. त्यांना सांगा लाय स्वरक्षणासाठी तरी द्या,
ते लायसन्स देता येईल बंदुकीचं, त्याला काही अडचणी त्याला अडचणी.
स्वरक्षणासाठी पाहिजे ना.
लायसन लायसन द्यायची फक्त एवढंच करा तुम्ही, लायसन द्यायची तरतूद करा आणि मारायची ते आम्हाला परवानगी द्या.
मारायची
आम्हाला काय नका तुम्हाला सांगतो, कारण याचं ठेवून काय करता सरकारला, याच्यापासून काय फायदा आहे तुम्हाला सांगतो. लोक इथं लोक बरोबर मारायला लागली तुम्हाला सांगतो, वावराने जायला लोक बियायला लागली. तुम्ही सांगा आता ऊसाच्या शेताला काय कंपाऊंड करायचं का? सांगा साहेब, कसं जायचं पाणी भरायला?
फक्त लायसन द्या आम्हाला संरक्षणासाठी, मारायची परवानगीच नकोय.
चला, कलेक्टर इथं आल्यानंतर,
आता पकडून न्यायचा आहे.
म्हणजे कलेक्टर, जिल्ह्याचा कलेक्टर आहे ना तो.
कलेक्टर आणि मंत्री इथं आल्यानंतर त्यांच्याशी आपण ही सविस्तर चर्चा करू.
हा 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 चालेल चालेल, येऊ द्या.
आम्ही मारणार पण नाही, मारायची परवानगी पण नको. फक्त आम्हाला आमच्या संरक्षणासाठी हत्यार द्या, हत्यारासाठी लायसन द्या.
बोलून घ्या त्यांना.
हत्यारे आम्ही घेऊ, फक्त त्या प्रकारे आम्हाला कागदपत्र जमा करायचे.
अमोल.
ए, अमोल.